मराठी व्याकरण म्हणजे मराठी भाषेचे नियम आणि रचना स्पष्ट करणारे शास्त्र आहे, जे भाषेला शुद्ध, सुसंगत बनविते. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांसारख्या व्याकरणकारांनी विकसित केले आणि ते कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त आहे. याच विषयी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1 आहे, रामाने रावणास ठार केले प्रयोग ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, सकर्मक भावे प्रयोग. रामाने रावणास ठार केले सकर्मक भावे प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 2 आहे, वार्धक्य या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, जरा. जरा हा वार्धक्य या शब्दाचा समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 3 आहे, खालीलपैकी कोणता वाक्यप्रचार नाही? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, डोळा पाहणे. डोळा पाहणे हा वाक्यप्रचार नाही. प्रश्न क्रमांक 4 आहे, राष्ट्राध्यक्ष या शब्दात किती व्यंजने आहेत? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, 8. राष्ट्राध्यक्ष या शब्दात 8 व्यंजने आहेत. प्रश्न क्रमांक 5 आहे, सारे पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. प्रश्न क्रमांक 5 आहे, सारे पोपट उडाले या वाक्यातील प्रयोग ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, अकर्मक कर्तरी प्रयोग. सारे पोपट उडाले या वाक्याचा अकर्मक कर्तरी हा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक 6 आहे, चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता होतो? चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा खालीलपैकी अर्थ कोणता होतो? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, वायफळ बडबड करणे. चरपट पंजरी या अलंकारिक शब्दाचा अर्थ वायफळ बडबड करणे असा होतो. प्रश्न क्रमांक 7 असेल, खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, पीक पाणी. पीक पाणी हा शब्द अशुद्ध शब्द आहे. प्रश्न क्रमांक 8 आहे, खालीलपैकी रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, पटकन. खालीलपैकी रीतिवाचक क्रियाविशेषण अव्यय शब्द हा पटकन हा आहे. प्रश्न क्रमांक 9 आहे, एकाग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द ओळखा. खालीलपैकी एकाग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द कोणता असेल? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बघा, द्विधा.
एकाग्र या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द हा द्विधा असेल. प्रश्न क्रमांक 10 आहे, खालीलपैकी विकारी नसलेली शब्दजाती कोणती? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, उभयान्वयी. खालीलपैकी विकारी नसलेली शब्दजाती ही उभयान्वयी आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी तत्सम शब्द कोणता आहे? खालीलपैकी तत्सम शब्द कोणता आहे? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बघा, पशु. ऑप्शन क्रमांक 2 बघा, पशु हा तत्सम शब्द आहे. प्रश्न क्रमांक 12 आहे, मोठ्याच्या आश्रयाने लहानाचाही फायदा होतो या अर्थाची म्हण कोणती? प्रश्न क्रमांक 12 आहे, मोठ्याच्या आश्रयाने लहानाचाही फायदा होतो या अर्थाची म्हण कोणती आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बघा, गाड्याबरोबर नळ्यांची यात्रा. मोठ्याच्या आश्रयाने लहानाचाही फायदा होतो या अर्थाची म्हण आहे गाड्याबरोबर नळ्याची यात्रा. प्रश्न क्रमांक 13 आहे, वृद्ध प्लस आश्रम या शब्दाची संधी करा. वृद्ध प्लस आश्रम संधी करा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, वृद्धाश्रम. वृद्धाश्रम ही वृद्ध प्लस आश्रम या शब्दाची संधी असेल. प्रश्न क्रमांक 14 आहे, मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे किती आहेत? उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 बघा, 3. मराठीत लिंगानुसार बदलणारी सर्वनामे ही 3 आहेत. प्रश्न क्रमांक 15 आहे, वारंवार हे कोणत्या प्रकारचे विशेषण आहे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, कालवाचक. वारंवार हे कालवाचक या प्रकारचे विशेषण असेल. प्रश्न क्रमांक 16 असेल, कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? कऱ्हेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, प्रल्हाद केशव अत्रे. प्रल्हाद केशव अत्रे यांचे आत्मचरित्र हे कऱ्हेचे पाणी हे आहे. प्रश्न क्रमांक 17 आहे, श्यामची नोकरी चांगली आहे विभक्ती ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, षष्ठी. श्यामची नोकरी चांगली आहे या वाक्याची विभक्ती ही षष्ठी असेल. प्रश्न क्रमांक 18 असेल, खालीलपैकी इतर द्वंद्व समास नसणारा पर्याय सांगा. खालीलपैकी इतर द्वंद्व समास नसणारा पर्याय सांगा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, 5 6. ऑप्शन क्रमांक 2 बघा, 5 6 हा द्वंद्व समास नसणारा पर्याय आहे. प्रश्न क्रमांक 19 आहे, खग या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा.
खग या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, विहंग. विहंग हा खग या शब्दाचा समानार्थी शब्द असेल. प्रश्न क्रमांक 20 आहे, खालील शब्दांपैकी नपुसकलिंगी शब्द ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, देवघर. ऑप्शन क्रमांक 1 बघा, देवघर हा या चार शब्दांपैकी नपुसकलिंगी शब्द आहे. नर, विदेशी, लांडोर यांपैकी देवघर हा नपुसकलिंगी शब्द आहे. प्रश्न क्रमांक 21 आहे, मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय आहे? मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य काय आहे? तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 बघा, स्वतंत्र वर्ण. मराठी भाषेतील ळ या वर्णाचे वैशिष्ट्य स्वतंत्र वर्ण आहे. प्रश्न क्रमांक 22 आहे, अप्पलपोटा ये म्हणजे काय आहे? अप्पलपोटा म्हणजे काय आहे? तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, स्वतःचा फायदा करणे म्हणजेच अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ होतो. प्रश्न क्रमांक 23 आहे, लाहोर या शब्दाचे लिंग ओळखा. लाहोर या शब्दाचे लिंग ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, नपुसक लिंग. लाहोर या शब्दाचे लिंग आहे नपुसक लिंग. प्रश्न क्रमांक 24 आहे, साऱ्यांनी मनसोक्त हसावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. साऱ्यांनी मनसोक्त हसावे या वाक्याचा प्रयोग ओळखा. उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, भावे प्रयोग. साऱ्यांनी मनसोक्त हसावे या वाक्याचा प्रयोग हा भावे प्रयोग होतो. प्रश्न क्रमांक 25 आहे, कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. प्रश्न क्रमांक 25 आहे, खालीलपैकी कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, वायस. वायस हा शब्द कमळ या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द आहे. प्रश्न क्रमांक 26 आहे, युद्धाला भिणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी कोणता शब्द येईल? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2 बघा, रणभीरू. युद्धाला भिणारा या शब्दसमूहासाठी खालीलपैकी रणभीरू हा शब्द येईल. प्रश्न क्रमांक 27 आहे, विभक्तीचे किती प्रकार आहेत? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, 8. विभक्तीचे एकूण 8 प्रकार आहेत. प्रश्न क्रमांक 28 आहे, तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना काय म्हणतात? उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 बघा, वर्ण. तोंडावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. प्रश्न क्रमांक 29 आहे, तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला या वाक्याचा अर्थ ओळखा.
तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला या वाक्याचा अर्थ ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, द्वीपकल्प. तिन्ही बाजूंनी पाण्याने वेढलेला या वाक्याचा अर्थ होईल द्वीपकल्प. प्रश्न क्रमांक 30 आहे, भाजीपाला या शब्दाचा समास ओळखा. भाजीपाला या शब्दाचा समास ओळखा. तर उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1 बघा, समाहार द्वंद्व. भाजीपाला या शब्दाचा समास हा समाहार द्वंद्व असा होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.